सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर प्रतिष्ठान शिवजन्मभूमी आळेफाटा यांच्या माध्यमातून दरवर्षी दिवाळीमध्ये किल्ले बनवा स्पर्धेचे आयोजन केले जाते. याही वर्षी किल्ले बनवा स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. किल्ले बनवा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. यामध्ये प्रथम क्रमांक सार्थक रमेश मुटके, सुयोग गणेश मुटके, समर्थ गणेश मुटके यांनी पटकावला. त्यांनी सिंहगड किल्ला साकारला होता. द्वितीय क्रमांक महाराजा ग्रुपने मिळवला. त्यांनी प्रतापगड किल्ला साकारला होता. तृतीय क्रमांक यश शिंदे यांनी पटकावला. चतुर्थ क्रमांक समीक्षा मंजाभाऊ काचळे, सार्थक मंजाभाऊ काचळे. पाचवा क्रमांक श्लोक समीर गुंजाळ, तर सहावा क्रमांक तन्मय प्रमोद रहींस, आयुष गणेश रहींस, वरद बहिरट, तनिष्क तुषार खंडागळे, कृष्णा गोकुळ तितर, शौर्य सुनील धानापुणे यांनी पटकावला. तसेच सर्व स्पर्धकांनी विविध सुंदर असे गड किल्ले साकारले होते. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना सेवेचे ठाई तत्पर प्रतिष्ठान यांच्या वतीने हडसर किल्ला सफर नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेसाठी उद्योजक विनोद शेळके, देवीदास पाडेकर, विशाल सीताराम भुजबळ, उल्हास सहाणे, मीरनाथ शिंदे, चंद्रकांत डोके, सौरभ डोके, साई आधार सेवा संस्था यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भारत माता की धमक धमक धुसा बोले,
धमक धमक धुसा बोले,
धमक धमक धुसा बोले,
धमक धमक धुसा बोले,
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले.
कर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिला की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवा की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवा की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभा की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभा की चली रे सेना, चली रे सेना.
बैरी बोले आजा हिमालय,
बैरी बोले आजा हिमालय,
पीछे मुड़के देखो ना भैया,
पीछे मुड़के देखो ना भैया,
मारो बंधन खोले,
मारो बंधन खोले,
मारो बंधन खोले,
मारो बंधन खोले,
खोले रे खोले, खोले रे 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 खोले.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.